आजची आपली रेसिपी आहे अंडा मसाला रेसिपी. तर त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघून घेऊयात. कांदा बारीक चिरलेला, आलं, लसूण, इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत, दोन अंडी उकडून घेतलेले आहेत आणि टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे बारीक चिरून. तर मसाल्यासाठी आपण का आपलं आलं आणि लसूण, हे सुकं खोबरं, जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो एकत्र वाटण तयार करून घेऊया त्याचा आपण. आता आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे अंडा मसाल्यासाठी. यात आपण अजून थोडीशी कोथिंबीर टाकूयात. यात आपण सुकं खोबरं, तीळ, आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर हे पहिल्यांदा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जर टोमॅटो तुम्हाला तेलात टाकायचा असेल कांद्यासोबत तर तुम्ही तसं टाकू शकताय. मी मसाल्यामध्ये घालते चांग कारण आपली ग्रेव्ही चांगली होते त्यामुळे. आता आपल्याला सगळ्यां पहिला हे सुकं कोरडं कोरडंच वाटून घ्यायचं आहे, लगेच यामध्ये पाणी घालायचं नाही, त्यामुळे आपली पेस्ट चांगली तयार होईल. आता बघा इथे मी सुकं सुकं थोडं मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याची पेस्ट तयार करून घेऊयात. आता बघू शकता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे. आता यामध्ये मी काय टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो यामध्ये कारण मला ग्रेव्हीमध्येच टोमॅटो आवडतो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलातही भाजताना घातलं तरीही चालेल. आता मी हे सगळं बारीक करून घेणार आहे. आता मी बघा इथं बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता इथून पुढे आपण एक पातेलं गरम करायला ठेवूयात किंवा कढई. आता आपण एक इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये कांदा भाजून घेऊयात. आता आपलं तेल गरम झालेलं आहे बऱ्यापैकी, तर यामध्ये आपण कांदा भाजायला घेऊयात. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये आपण तो जो आपण वाटण किंवा मसाला तयार केलेला आहे तो भाजायला टाकूयात. एक दोन तीन मिनटं कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. तर आपला कांदा थोडाफार ब्राऊन रंगावर भाजलेला आहे. आता आपण जे मगाशी वाटण केलं होतं ते ह्याच्यामध्ये घालूयात आणि मस्त थोडा वेळ तेल सुटे तोपर्यंत भाजून घेऊयात. आता तुम्ही बघा याला या मसाल्याला तेल सगळीकडून सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तिखट टाकूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता. मी ते दोन चमचे, आम्हाला जास्त तिखट लागतं त्यामुळे दोन चमचे दोन चमचेचा वर तिखट टाकलेलं आहे. तिखट टाकून थोडंसं आता हा भाजून घेऊयात वाटण.
आता बघा मस्त साईडून तेल सुटलेलं आहे आपल्याला. आता यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी घालूयात. आता यामध्ये तुम्ही बघू शकता थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, मसाला आहे तसा आहे. यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊयात, चवीनुसार मीठ. मी इथे दोन अंड्याच्या हिशोबाने हा मसाला तयार केलेला आहे. तुम्ही जर जास्त तयार करणार असाल तर प्रमाण थोडंसं सगळ्या मसाल्यांचं अजून वाढवू शकता. आता हा छान भाजलेला आहे, साईडून बघा तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये आपण जी मगाशी अंडी उकळून घेतलेली होती ती घालूयात. अंडी तुम्ही काय करू शकता, पहिल्यांदा तेलामध्ये ना फ्राय पण करून घेऊ शकताय. त्याने ना वरचं कोटिंग असतं ना त्या अंड्याचं, ते खूप छान दिसतं. अशा तऱ्हेने आपला अंडा मसाला. आता थोडा वेळ आहे ना मसाला शिजू द्यायचा पाण्यामध्ये, एक पाच मिनटं असा मसाला शिजू द्यायचा त्याच्यामध्ये. आता तुम्ही इथे बघू शकता पाच मिनटं मी मगाशी तो मसाला ना शिजू दिला, तर ही बघा किती छान सुटलेली आहे. हा खाताना खूप छान लागतो. आता यामध्ये थोडीशी आपण जी मगाशी कोथिंबीर घेतलेली ना साहित्यामध्ये, थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेऊयात. आता मी बंद केल्यानंतर तुम्ही बघू शकताय तेल किती छान सुटलेलं आहे. तुम्ही तेल कमी जास्तही करू शकता तुमच्या आवडीनुसार. मसाल्याला म्हटलं थोडं तेल तेल जास्त घालावं लागतं तरच त्याला चव येते थोडीशी. बघू शकता आपला अंडा मसाला किती छान पद्धतीने रेडी झालेला आहे. हा चवीलाही खूप छान लागतो. आता इथे तुम्ही बघू शकता आपला अंडा मसाला किती छान पद्धतीने तयार झाला आहे. अशा पद्धतीने तुम्ही अंडा मसाला नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कसा झाला आहे अंडा मसाला आपला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक टिप सांगायची माझी राहिलेली आहे, तुम्ही मसाल्यामध्ये खोबरं जर सुकं वापरणार असाल ना तर खोबरं आहे ना ते सुकं खोबरं कमी वापरा आणि जर ओलं असेल तर ते खोबरं जास्त वापरा. तर बघू शकता आपला अंडा मसाला किती छान तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अजून एक नवीन रेसिपीसोबत. तोवर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला बाय बाय.